घरच्या वाईट आर्थिक परिस्थितीमुळे पाचवीपर्यंत शिक्षण घेतलेल्या वडिलांनी छोट्या गॅरेज व्यवसायावर 6 माणसांचं कुटुंब चालवत 2 मुलींना शिक्षणही दिलं. त्यामुळं solapurच्या गवळी वस्तीसारख्या झोपडपट्टीमध्ये पत्र्याच्या घरात राहून अभ्यास करत 2 सख्या बहिणींनी MPSC सारख्या परीक्षेमध्ये यश मिळवलंय. संजीवनी आणि सरोजिनी भोजने अशी MPSC परीक्षेमध्ये यश मिळवलेल्या त्या 2 सख्या बहिणींची नावं आहेत. तर गरीब परिस्थितीमधून मुलींना शिक्षण देणारे ज्योतिराम आणि रेश्मा भोजने अशी या आईवडिलांची नावं आहेत. ज्योतिराम भोजने यांनी 5वी पर्यंत शिक्षण घेतलेलं असून गॅरेज चालक अशी वडिलांची ओळख आहे. तर घरची गरीब परिस्थिती असताना देखील वडिलांनी शिकवल्यानंच हे यश मिळालं असल्याच्या भावना संजीवनी आणि सरोजिनी यांनी यावेळी व्यक्त केल्या. घरची परिस्थिती हालाकीची असताना देखील दोघी बहिणींनी बीकॉम पर्यंत शिक्षण पूर्ण केलं. 2018 पासून दोन्ही भगिनींनी महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी सुरू केली. दररोज किमान 6 ते 7 तास solapurमध्ये अभ्यास करून त्यांनी या परीक्षेमध्ये घवघवीत असं यश मिळवलंय. काल महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाचा निकाल हाती आल्यानंतर त्यांना ही आनंदाची बातमी समजली. यामध्ये संजीवनी भोजने यांना मंत्रालयामध्ये महसूल सहाय्यक तर सरोजिनी भोजने यांना कर सहाय्यक अशी पोस्टिंग मिळाली आहे. त्यामुळं सध्या भोजने कुटुंबियांचा आनंद गगनात मावेनासा झालाय. अतिशय हालाकीच्या परिस्थितीमधून या दोनही भगिनींनी मिळवलेल्या या यशाचं solapurमध्ये सर्वत्र कौतुक होत असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे.
हां, तुझं नाव सांगून सुरुवात करतोय. हां,
हां, मी संजीवनी ज्योतिराम भोजने. म्हणजे मी संभाजीराव शिंदे प्रशालेमध्ये माझं शिक्षण झालं आहे आणि माझं कॉलेज संगमेश्वर कॉलेजला झालं आहे आणि डिग्री पण तिथेच झाली आहे. डिग्री झाल्यानंतर मी 1-1.5 वर्षाचा गॅप घेतला. म्हणजे काय करायचं वगैरे माझं काय असं म्हणजे ठरलं नव्हतं. नंतर 1-1.5 वर्षानंतर मी MPSC करायचा निर्णय घेतला आणि 2018पासून मी MPSC start केली. त्यानंतर मी 2019मध्ये माझा पहिला अटेम्प्ट दिला. तिथपासून मी प्रत्येक प्रिलिम क्रॅक करत गेले. मी मेन्स पण दिलेत 5-6, पण मी ओपन कॅटेगरीमध्ये असल्यामुळे माझी मेन्स काही पॉईंटने जायची. नंतर मला प्रिलिम द्यायला लागायची. तरी पण मग मी नंतर कंटिन्यू मी स्टडी करत राहिले आणि कंबाईन 2023ची जे ॲड होती त्यामध्ये माझं काल रिझल्ट आला आणि माझं सिलेक्शन झालं आणि माझं सिलेक्शन मंत्रालय क्लार्क म्हणून महसूल सहाय्यक या पदावरती माझं सिलेक्शन झालं आहे आणि त्यामुळे माझ्या घरचं वातावरण एकदम आनंदी आहे आणि एकंदरीतच आम्ही सगळं म्हणजे फॅमिलीमधले किंवा मी एकदम आनंदित आहोत, खुशी आहोत.
प्रश्न
क्वेश्चन करा.
प्रश्न प्रश्न.
ताई, हा नेमका प्रवास कसा होता? आई वडील काय काम करतात तुमचे?
तर माझे पप्पा गॅरेज मेकॅनिक आहेत आणि माझी आई गृहिणी आहे. MPSC तसे बघायला गेलं तर खूप हार्ड पण नाही आणि खूप सोपी पण नाही आहे. म्हणजे सातत्य, कंटिन्युटी आणि सिलेबस किंवा क्वेश्चनचा पॅटर्न वगैरे समजून घेतला तर आपण नक्कीच ह्या फील्डमध्ये सक्सेस मिळवू शकतो.
साधारणतः किती तास अभ्यास करायचा तुम्ही दोघी बहिणी?
म्हणजे आमचं डेली रुटीन 6 ते 7 तासाचं स्टडीचं असायचं. म्हणजे आम्ही 8ला सकाळी लायब्ररीत जायचो. तिथपासून 1-2 तास गॅप व्हायचा. म्हणजे टाईम दुसऱ्या ह्याच्यासाठी आम्ही टाईम हे करायचो, पण नंतर 6 ते तास आमचा स्टडी चालायचा.
घरची परिस्थिती कशी होती तुझी आणि लायब्ररीत का बरं जायची तू अभ्यास करण्यासाठी?
हां, म्हणजे माझं घर खूप छोटं आहे. तसं बघायला गेलं तर आमची इकॉनॉमिकल कंडिशन पण चांगली नाही आहे. घरी स्टडी करण्यासाठी पुरेसा स्पेस पण नव्हता, त्यामुळे मी लायब्ररी जॉईन केलेली आणि लायब्ररीमध्ये आम्ही 6 ते 7 तास स्टडी करायचो आणि त्या स्टडी करण्याचं म्हणजे ते सातत्य ठेवल्यामुळे मला काल एकंदरीतच काल महसूल सहाय्यक ही पोस्ट मिळाली.
तुमच्या बहिणीला कोणती पोस्ट मिळाली?
माझ्या बहिणीला टॅक्स असिस्टंट ही पोस्ट मिळाली.